हां, काय सांगाल मैदानाच्या संदर्भात, मैदान कसं आहे?
मैदान हे सर्व बाजूनी चांगलं आहे. आम्ही सगळ्या तत्पर सोयी केलेल्या आहेत सगळ्या मैदानाच्या.
हं.
काही अडचण नाही तुम्हाला कुठेही, त्यामुळे काहीच अडचण नाही मैदान.
हं. हं. मैदानाचं आयोजन नियोजन कशा संदर्भात आहे?
हा हे मैदान असं शिवजयंतीनिमित्त आहे, म्हणजे शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खासदार रणजित सिंह निंबाळकर निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आहे, काय त्यामुळे हे मैदान आहे.
हं. आता आपण वळूयात मैदानाकडं. मैदानाचं कसं आहे, मैदानाचं एकूण फाट्या किती आहेत मैदानामध्ये?
त्या मैदानात फाट्या नऊ आहेत.
हं. मैदानाचा पल्ला किती आहे?
पल्ला हा नऊशे एकवीस फूट आहे.
आत आतमध्ये फाट्यांमध्ये किती अंतर आहे?
चौदा फुटाचं अंतर आहे आत आतमध्ये.
हं. खाली सुट्टीला मुबलक जागा उपलब्ध आहे का?
चारशे फूट खाली सुट्टीला जागा आहे आणि समोर निकाल संप निकाल रेषेनंतर पाचशे सहाशे फूट जागा आपली पुढं गाडी आटपायसाठी आहे.
हं. निकाल रेषे हं. हां, थोडं निकाल रेषेच्या पुढे थोडंसं शेतकऱ्यांनी थोडंसं कडवळ वगैरे काय गहू वगैरे केला, त्याचं काय अडचण?
काही अडचण नाही, त्यांच्या सहमतीने सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
म्हणजे सगळी सहमती घेऊन गेली.
हो,
तसंच या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला असं काय आहे का?
असं काहीच नाही. विहीर आहे एक, पण ते साईडला आहे. त्याची बी आम्ही पूर्णपणे त्याला बॅरिगेट टेलर लावून पॅक करणार आहे. पण ती त्याची काही अडचण नाही, तरी पण आम्ही करणार आहे. कसं आहे, बैल आहेत ते, शिवाय कसं आहे कुठं जात्यात हे करते ती, त्यासाठी.
बरं, चालते, धन्यवाद. ही तुम्ही काळजी घेतली दादा, ही फार महत्त्वाचं आहे. आणि पहिले किती दिवसापूर्वी मैदान झालं इथं?
हो, हे पंधरा दिवसापूर्वी एक मैदान झालेलं आहे इथं.
बर,
अतिशय उत्कृष्ट मैदान झालं ते बी, आणि हे बी मैदान अतिशय उत्कृष्ट होणार.
हां, आता आता ह्या मैदानाला बॅरिकेड किती फूट असणार आहे?
बॅरिगेट दोन्ही साईडनं सहाशे सहाशे फूट बॅरिगेट आहे.
बर, आणि आता वळूयात मैदानाच्या नियम अटींकडे.
बरं,
मैदानात एका वेळेस किती गट खाली जाणार आहे?
एका वेळेस पाच गट खाली लावणार आम्ही.
त्याला टाइम लिमिट किती असणार आहे?
सात मिनिटाचा असणार आहे.
बरं, आणि जर उशिरा गाडी आली तर?
बाद केली जाईल.
त्यानंतर लॉबी टच आणि तास पलटीचा काय निर्णय असणार आहे?
आता लॉबी टच म्हणजे आम्ही चौदा फुटाची फाटी टाकली, भरपूर फाटी मोठी आहे, त्यामुळे लॉबी टच हा लॉबी टचच निकाल राहणार आहे.
म्हणजे बादच का गाडी, म्हणजे तास पलटीचा विषयच नाही.
बादच. हो, नाही विषयच नाही तासपलटीचा.
बरं, त्याचबरोबर एखादी गाडी निकालास पात्र ठरली आणि त्या चालकाने शिफ्टीचा चावा घेतला बैलाच्या, ती बाब निदर्शनास तुमच्या आली किंवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल.
असं आहे, आम्हाला जर ती गोष्ट दोन गट पळायच्या आधी जर त्या मालकाने येऊन सांगितलं तर ती गाडी आम्ही पूर्णपणे बाद करू.
त्याचबरोबर समान गाड्या उतरल्या तर काय असणार आहे निर्णय?
समान गाडी जर उतरली तर काय, जे आम्ही स्क्रीनमध्ये निकाल बघून जर बाबा खरोखर हे समान गाडी आहे तर ती गाडी डबल पळवली जाईल.
बरोबर. त्याचबरोबर हे सुट्टीला लाईव्ह असणार आहे का कॅमेरा?
तो लाईव्ह कॅमेरा आहे ना सुट्टी, आणि पट्टी बी आहे खाली.
पट्टी आहे का खाली? तिथं नि- कसा निर्णय असणार आहे?
पट्टीच्या पुढं जगा म्हणजे बाबा सु- पट्टीच्या आधी पाय असेल तर गाडी बाद केली जाईल.
पाय वगैरे असेल. हं.
हां, पट्टीच्या बरोबर सुटलं तर काही नाही.
त्याचबरोबर अं, निकाल कसा असणार आहे, बैलाच्या पायावर का तोंडावर?
नाही, निकाल हा बैलाच्या पायावर राहील.
हां. नियम अटी कशा असणार आहेत?
नियम अटी ही ज्या आम्हाला महाराष्ट्र शासनाच्या बैलगाडीच्या मोठ्या आमच्या संघटनेने जे घालून दिल्यात हेच नियम राहतील.
हां. बरं.
हां,
त्याचबरोबर एक आयोजक म्हणून तुम्ही बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
आम्ही सांगू की सर्व बैलगाडी चालक मालकांना अतिशय मैदान हे सरळ मार्गी सोप्या मार्गी होईल, काय अडचण नाही येणार.
हं.
तुम्ही जेवढ्या पद्धतीनं येता येईल तेवढ्या जास्त पद्धतीनं या.
त्याचबरोबर जी बक्षिसं तुम्ही बॅनरवरती घोषित केलेली आहेत ती सगळी पूर्ण रकमेची विजेत्या बैलगाडी मालकांना मिळणार.
शंभर टक्के बक्षात एकही रुपया कुणाला कमी दिलेला जाणार नाही, ही आमची गॅरंटी.
त्याचबरोबर त्याचबरोबर एक महत्त्वाचं आहे, फायनलला थेट कुठलीही गाडी पळवली जाईल?
अजिबात नाही जाणार.
चालतंय. धन्यवाद दादा.
राजाराम माने.
हां, काय सांगाल मैदानाच्या संदर्भात? कशानिमित्त हे मैदान आहे, कुठं आहे, या मैदानाचं लोकेशन काय?
हे मैदान शिवजयंती उत्सवानिमित्त आणि आमचे मार्गदर्शक खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून नमो चषक या ठिकाणी हे मैदान भरवलंय. हे मैदान गेली तीस चाळीस वर्ष आसूचं मैदान, म्हणजे आमच्या जन्मापासूनचं हे मैदान अतिशय उत्कृष्टपणे आणि कुठल्याही चुकीच्या पद्धतीने न निकाल देता चांगल्या पद्धतीने निकाल देऊन हे मैदान पार पडत आलेलं आहे. खासदार साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी नमोचषक म्हणून आम्ही हे मोठ्या प्रमाणावर हे मैदान घेतलेलं आहे. या मैदानामध्ये भरपूर बैलगाड्यांनी सहभाग घ्यावा, तसेच हे मैदान दिवस दिवस असतानाच हे मैदान बैलगाड्यांच्या सहकार्याने पार पडावं अशी एक आमची अपेक्षा आहे. या मैदानामध्ये जे काही नियम अटी आहेत ते आमचे सचिव या ठिकाणी संबोधित करतीलच, परंतु या ह्या मैदानाची एक खासियत जे आहे ते तुम्हाला मी सांगितले की चाळीस वर्ष झालं हे आसूचं मैदान आणि याच ठिकाणी याच जागेवरती हे मैदान चाळीस वर्षापासून चालू आहे. म्हणजे यात्रेचं असेल, इतर कोणाच्या कार्यक्रमानिमित्त मैदान असेल, हे मैदान उपलब्ध ज्यांनी करून दिलंय त्यांचं या शेतकऱ्यांचंही अभिनंदन करा करायला पाहिजे, कारण इतक्या वर्ष लागेल त्यावेळेस हे शेतकरी या ठिकाणी मैदान ओपन का उपलब्ध करून देतात.
मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की या भागामध्ये जवळजवळ आसपास इकडून आसुगाव यायला या बसस्टँडच्या ठिकाणीच गावाजवळ नजदीक असं मैदान या ठिकाणी कुठं नाही, गावातच मैदान आहे हे, म्हणजे अगदी बस स्टँडला लागूनच हे मैदान आहे.
गावातच
त्यामुळं गावातील लोक यामध्ये भरपूर सहभागी होतात. अतिशय उत्कृष्टपणे मैदान पार पडतं. कुणालाही इजा न लागल यासाठी या ठिकाणी बॅरिगेटिंगची मोठ्या प्रमाणात सोय केलेली आहे. तुमच्या निकाल स्पष्ट देण्यासाठी या ठिकाणी कॅमेऱ्याची सोय असेल, ड्रोनची सोय असेल, स्क्रीनची सोय असेल, जागेवर बसून बसायची असेल, लाईटची सोय असेल, या सगळ्या सोयी या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. आणि हे मैदान अतिशय उत्कृष्ट बनवलं ह्यासाठी बैलगाडा शर्यत आमचे संयोजक या सर्वांनी या ठिकाणी योगदान दिलंय. या ठिकाणी या शर्यतीचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस जे आहे ती एक लाख एकवीस हजार रुपयाचं आहे. द्वितीय क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते एक्क्याऐंशी हजार रुपयाचं आहे. तृतीय क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते एकसष्ट हजार रुपयाचं आहे. चौ चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस आहे हे एक्केचाळीस हजार रुपयाचं आहे. पंचम क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते एकतीस हजार रुपयाचं आहे. सहाव्या क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते एकवीस हजार रुपयाचं आहे आणि सातव्या क्रमांकाचं बक्षीस हे अकरा हजार रुपयाचं आहे. याच्याबरोबरच प्रत्येक बक्षिसाला या ठिकाणी चषक दिलं जाणार आहे. आणि या खरं या शर्यतीची कसरत हा बैलगाडी चालक करत असतो, म्हणून हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून जी प्रथम क्रमांकाची गाडी या ठिकाणी येणार आहे त्या प्रथम क्रमांकाच्या गाडीला गाडी चालकाला या ठिकाणी चांदीची गदा दिली जाणार आहे. हे असं नियोजन या शर्यतीचं आहे.
प्रवेश ऑनलाईन नोंद घेतली घेतली जाणार
अकराशे रुपये राहील. ऑनलाईन नोंद आदल्या दिवशी दहा अकरा दहा वाजेपर्यंत बंद केली जाईल आणि दुसऱ्या दिवशी नियमाप्रमाणे तुमची ती रेग्युलर दहा वाजे अकरा वाजेपर्यंत सोय केली जाईल, बारा वाजेपर्यंत घेतली जाईल.
बारा वाजे बारा वाजेपर्यंत मैदानावर घेतली जाईल.
हा,
त्याचबरोबर अं, आसू गावात यायचं म्हणलं तर लोकेशन कुठून कुठून यायला रस्ते आहेत?
आसुगाव हे चार तालुक्याचं सेंटर गाव आहे. इकडून बारामती तालुक्यावरून यायचं म्हणलं तर इकडून अगदी गोखळीचा पूल असेल, इकडून तावशीचा पूल असेल, इकडून माळशिरस शिंदेवाडीची जागा असेल, परत इकडून यायला गुणावरेच्या बाजूने असेल, असं चारी बाजूने या ठिकाणी येता येतंय.
बरोबर.
म्हणजे प्रत्येक भागातल्या गाड्या या ठिकाणी सेंटर म्हणून हे सेंटर आहे.
बरं, आता ह्या मैदानावरती किती मैदान झालेत पहिले तर?
ह्या मैदानावर गेले वीस तीस वर्ष झाले या ठिकाण मैदानाचंच आहे.
आता एवढ्या महिन्याभरात
एवढ्या ह्याच्यात तीन ते चार मैदान या ठिकाणी झालेले आहेत.
महिन्याभरात किती मैदान झाले?
या दोन ते तीन मैदान झाली एक महिनाभरात.
दुसरं. बरं
आत्ताच एवढ्या पंधरा दिवसापूर्वी एक मैदान झालेलं आहे.
बरं, आता तुम्ही आयोजक म्हणून अं, बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
बैलगाडी चालका मालकांनी आयोजक कमिटीला सहकार्य करून आपल्या जास्तीत जास्त गाड्या या ठिकाणी आणल्या पाहिजेत आणि ज्या गाड्यांचा जो का आपण शर्यत जी करायची ती जेणेकरून दिवसाच्या आत शर्यत संपली पाहिजे, यासाठी सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे.